नमस्कार. डिसेंबर हा महिना कन्या राशीसाठी कसा असणार आहे, एकंदरपणे कन्या राशीसाठी ग्रहमान कसं आहे हे सगळं आपण बघणार आहोत या व्हिडिओमध्ये. नमस्कार, मी ज्योतिषाचार्य हर्षद रमेश महाजन, नाशिक पंचांग करते. सुरुवातीला आपण कन्या राशीची ग्रहस्थिती कशी आहे ते आपण बघूया. या महिन्याच्या पूर्वार्धामध्ये म्हणजे 15 तारखेपर्यंत रवी हा ग्रह तृतीय स्थानात असणार आहे. 15 तारखेला तो तृतीय स्थानातून चतुर्थ स्थानामध्ये जाणार आहे. गुरुचा विचार केला तर आपल्याला गुरु जो आहे तो नवम स्थानामध्ये आहे. शुक्र हा ग्रह पंचम स्थानामध्ये आहे आणि शनी हा ग्रह षष्ठ स्थानामध्ये आहे. अशा प्रकारची एकंदर ग्रहस्थिती ही आपल्याला या महिन्यामध्ये बघायला मिळते आहे. आपण जर या चॅनलवर नवीन असाल तर चॅनल सबस्क्राईब करा, व्हिडिओ आवडला तर लाईक करा आणि कन्या राशीच्या लोकांपर्यंत हा व्हिडिओ शेअर करा. बघूया कन्या राशीसाठी हा महिना कसा आहे. राशीच्या पराक्रम स्थानातून रवीचं भ्रमण होत आहे, त्यामुळे हा महिना आपल्यासाठी अतिशय चांगला असणार आहे. मग आपण नोकरीमध्ये असाल किंवा व्यवसायामध्ये असाल, वेगवेगळ्या संधी आपल्यासाठी या काळामध्ये उपलब्ध होणार आहे. आणि महत्त्वाची गोष्ट म्हणजे मिळालेल्या संधीचं आपण सोनं कराल, त्या संधीचा योग्य फायदा आपण या काळामध्ये घेऊ शकाल. कोणत्या ना कोणत्या कारणाने या काळामध्ये आपल्याला प्रवासी योग संभवतो आहे. म्हणजे एक दिवस का होईना या काळामध्ये आपल्याला प्रवास करावा लागणार आहे. अशा प्रकारच्या गोष्टी या काळामध्ये आपल्याला दिसत आहेत. पण महिन्याचा जो काही उत्तरार्ध आहे तो थोडासा साधारण स्वरूपाचा आहे. कोणत्या ना कोणत्या प्रकारचा त्रास, कोणत्या ना कोणत्या प्रकारचा मनस्ताप हा या महिन्यामध्ये होणार आहे. आपण एखादं काम करायला गेलं की ते वेळेत होणार नाही, त्यातून आपली चिडचिड होईल, वादविवाद होईल, अशा अनेक गोष्टी त्या ठिकाणी होताना दिसतील. मग ते घरामध्ये काही वाद असतील किंवा काही गोष्टी आपण करत असाल त्यामध्ये सुद्धा काही अडचणी येण्याचा संभव या ठिकाणी दिसतो आहे. एकंदर पाहायला गेलं तर संमिश्र स्वरूपाचं ग्रहमान हे कन्या राशीच्या बाबतीत दिसत आहे. म्हणून सुरुवातीचा जो काही काळ चांगला आहे त्या काळामध्ये जास्तीत जास्त कामं आधी करून घ्या. महत्त्वाची कामं महिन्याच्या सुरुवातीला करा, बाकीची कामं आरामशीर होतीलच. या व्हिडिओमध्ये एवढंच. धन्यवाद.